गणेश चतुर्थीमध्ये प्रसादासाठी आपण गणपतीला मोदक हे बनवतो, पण गोड बुंदी ही आपण शक्यतो घरी बनवली जात नाही. तर एक वाटी बेसनपासून जवळजवळ अर्धा किलो बुंदी घरामध्येच तयार होते आणि पहिल्याच प्रयत्नात तुमची बुंदी अगदी गोल गोल अशी मोत्यासारखी नक्कीच तयार होणार. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग पटकन सुरुवात करूया. सुरुवातीला इथं मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. कोणतीही एका वाटीने तुम्ही प्रमाण घेण्यासाठी एक वाटीने बेसन घ्या. तर ही एक वाटी बेसन आपण एका भांड्यामध्ये किंवा बाऊलमध्ये एका काढून घेऊया. आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. अगदी पाव चमचा इथं मी मीठ घालून घेतलेलं आहे आणि पाव चमचा खाण्याचा सोडा घालून घेतलेला आहे. आता हे थोडं मिक्स करूया आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. पाणी अगदी जास्त घालायचं नाही किंवा आपलं बॅटर एखाद्या वेळी पातळ होऊ शकतं, त्यामुळे लागेल तसं थोडं थोडं पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि हे पीठ अगदी जास्त घट्ट देखील करायचं नाही किंवा अगदी जास्त पातळ देखील करायचं नाही. पीठ जर पातळ झालं तर बुंदी आपली गोल पडणार नाही, त्यामुळे आपल्याला मीडियम अशी कन्सिस्टन्सी या पिठाची ठेवायची. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनेच आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. आता आपल्याला कलरची बुंदी करायची आहे, त्यासाठी हे पीठ मी 3 भांड्यामध्ये या पिठाला थोडं थोडं आपण काढून घ्यायचं. अशा पद्धतीने मी एखाद्या वाटीमध्येच हे पीठ थोडं थोडं काढून घेणार आहे. आपल्याला कलरची बुंदी करायची आहे, यामध्ये कलर घालायचा आहे, म्हणून आपल्याला थोडं थोडं पीठ बाजूला करून घ्यायचं. अशा पद्धतीने मी 3 भांड्यामध्ये हे पीठ थोडं थोडं केलेलं आहे. आता एकामध्ये मी पिवळा कलर घालून घेतलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही यामध्ये हळद थोडी वापरली तरी चालेल. आता एका वाटीमध्ये मी थोडा लाल कलर घालून घेतलेला आहे आणि त्यानंतर या वाटीमध्ये मी हिरवा कलर घालून घेणार आहे. तुम्हाला जर कलरची बुंदी करायची नसेल तर तुम्ही आहे असं प्लेन बुंदी तळून घेऊ शकता, पण कलरची बुंदी मला करायची होती त्यामुळे मी अशा पद्धतीने लाल, पिवळा आणि हिरवा कलर अशा 3 कलरची इथं बुंदी करणार आहे. आता बुंदी तळण्यासाठी तेल छान कडकडीत गरम करायचं आणि गॅस आपल्याला लो करायचा आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर सोडून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की आपली बुंदी ही अगदी गोल अशी मोत्यासारखी यामध्ये पडलेली दिसत आहे. आता ही बुंदी आपण एक 2 मिनिट फक्त तळून घेऊया. बुंदी तळण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही, पटकन ही बुंदी तळून होते. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी आपली बुंदी गोल गरगरीत अशी मोत्यासारखी झालेली आहे. आता ही बाजूला काढून घेऊया आणि दुसरी बॅच तळताना आपल्याला झारा हा पुसून घ्यायचा आहे. जर तुम्ही आहे असं झाऱ्यावर जर दुसरी बुंदी जर तळायला घेतला तर ती बुंदी अजिबात गोल पडत नाही, त्यामुळे झारा आधी स्वच्छ करून घ्यायचा, म्हणजेच वरचं जे बॅटर जे होतं ते थोडंसं पुसून घ्यायचं आणि त्यानंतर याला दुसरी बॅच तळून घ्यायची.
अशा पद्धतीने ही दुसरी देखील बॅच मी इथं तळून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने ही पिवळी कलरची बुंदी जी होती ती सगळी मी इथं तळून घेतलेली आहे. आणि आता त्यानंतर आपल्याला हिरवा कलर करायचा आहे, त्यावेळी मी इथं झारा स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर बुंदी यामध्ये पाडून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपली लाल, हिरवी आणि पिवळी सगळी बुंदी इथं तळून झालेली आहे. आता ही आपण बुंदी एका ताटामध्ये एकत्र करून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी बुंदी आपली छान अशी गोल गोल गरगरीत बुंदी तयार झालेली आहे. आता पाक करण्यासाठी ज्या वाटीने आपण बेसन घेतलं त्याच वाटीने आपल्याला पाऊण वाटी पाणी घ्यायचं आहे आणि 1 वाटी साखर घ्यायची आहे आणि याचा आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. जर प्रमाण तुम्हाला समजलं नसेल तर 1 वाटी बेसन, 1 वाटी साखर आणि पाऊण वाटी पाणी घ्यायचं आणि याचा आपल्याला एक तारी असा पाक करून घ्यायचा आहे. अगदी 3 ते 4 मिनिटातच हा पाक तयार होतो. थोडंसं बोटाला पाक लावून बघायचा, याची जर तार धरायला लागली की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. एक 3 ते 4 मिनिटातच अशा पद्धतीने एक तार झाली की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आता इथं मी गॅस बंद करणार आहे आणि यामध्ये चवीसाठी थोडीशी वेलची पावडर घालून घ्यायची आणि पुन्हा याला मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला कलरची बुंदी करायची नसेल तर तुम्ही आहे अशी प्लेन बुंदी तळून घेऊ शकता. आता या पाकामध्ये आपल्याला ही बुंदी घालून घ्यायची आणि याला मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स केल्यानंतर एक साधारण 2 तास ही बुंदी मी अशीच या भांड्यामध्ये ठेवणार आहे. एक 2 तासानंतर तुम्ही बघू शकताय की पाक अगदी आपला बुंदीमध्ये छान असा मुरलेला आहे आणि बुंदी आपली अगदी सेपरेट झालेली आहे. पण अजून थोडी बुंदी ओलसर वाटते, त्यामुळे अशा पद्धतीने याला मी ताटामध्ये पसरून घेणार आहे एक 3 ते 4 तासासाठी. तुम्ही रात्रभर हे ताट असंच ठेवलं तरी चालेल. मी दुसऱ्या दिवशी ही बुंदी काढलेली आहे. तुम्ही बघू शकताय अगदी बुंदी आपली मोत्यासारखी तयार झालेली आहे आणि अगदी मऊ रसरशीत ही बुंदी तयार होते. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने हेच प्रमाण घेऊन आणि बुंदी गोल पडण्यासाठी झाऱ्याची जी मी ट्रिक सांगितली त्या पद्धतीने जर तुम्ही बुंदी जर पाडला तर तुमची प्रत्येक बुंदी ही अगदी गोल गोल मोत्यासारखीच तयार होणार. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील गणेश चतुर्थीच्या प्रसादासाठी गोड बुंदी नक्की तयार करा. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा.